नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौरसात चार समान वर्तुळे कशी काढावी हे आपण बघणार आहोत. घटक: चौरसात बाजूंच्या संख्येइतकी चार वर्तुळे चौरसाच्या दोन बाजूंना व लगतच्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशी काढणे. प्रश्न चौदातला दुसरा, आठ सेंटीमीटर बाजूच्या चौरसात चार समान वर्तुळे वरील सूचनेनुसार काढा. अगोदर आपल्याला चौरस काढावा लागेल. काढण्याची कृती आपण याच्या अगोदर बघितलेली आहे, त्या पद्धतीने चौरस काढायचा आहे. त्याचं माप आहे आठ सेंटीमीटर. आठ सेंटीमीटर चौरस काढण्यासाठी ए बी रेषा आठ सेंटीमीटर काढली. ए बिंदूतून लंब टाकण्यासाठी ए पासून डावीकडे रेषा दोन तीन सेंटीमीटर वाढवायची अंदाजे. कंपासमध्ये अंदाजे अंतर घेऊन ए बिंदूवरून दोन्ही बाजूला कंस करा आणि ते कंस दुभागा. अशा पद्धतीने लंब टाकणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. हा लंब वरच्या बाजूला वाढवायचा आहे. कंपासमध्ये ए बी अंतर घ्या म्हणजेच आठ सेंटीमीटर आणि ए बिंदूमधून वरत्या लंबाला कंस करा. तिथं जो बिंदू मिळाला त्याला नाव द्या डी. आठ सेंटीमीटर अंतराने डी बिंदूवरून समोरच्या बाजूला कंस करा व बी बिंदूवरून त्या कंसाला छेदा. ते कंस जिथं छेदले तिथं बिंदू मिळाला सी. डी सी आणि बी सी हे पट्टीच्या साहाय्याने आपण तंतोतंत जोडायचे आहेत. अशा पद्धतीने हे बिंदूमध्ये जोडल्यानंतर आपले वर्तुळ बरोबर येतील, म्हणून तंतोतंत जोडा. त्याला काळ्या पेनने आपण ही आकृती सोडू शकतो किंवा कोणत्याही आकृती आपण काळ्या पेनने सुद्धा सोडू शकतो, म्हणून आपण काळ्या पेननी ही आकृती काढत आहोत. ठराविक जे रेषा आहेत त्या काळ्या पेननी करायच्या आहेत. आता कर्ण आपण पेन्सिलने जोडत आहोत. अशा पद्धतीने ए सी आणि बी डी हे कर्ण जोडल्यानंतर दुभाजक रेषा जिथं छेदल्या तिथं यम नाव दिलं. यम बिंदूमधून लंब टाकण्यासाठी आपण ए बी बाजू दुभागली, नंतर बी सी आपण दुभागायची आहे. अशा चौरसाच्या दोन बाजू आपण दुभागल्या. त्या यममधून जोडल्यानंतर त्या दुभाजक रेषा चौरसाचे चार समान भाग करते. अशा पद्धतीने चार चौरस आपल्याला इथं दिसतील. ते चौरसाचे चार भाग झाले, त्या बिंदूंना नाव देऊ पी क्यू आर एस. अशा पद्धतीने नाव दिल्यानंतर एम पी बी हा जो काटकोन आहे म्हणजे पी काटकोन जो आहे तो दुभागायचा आहे. कोन दुभागणे कृतीच्या साहाय्याने ती दुभागल्यानंतर पी डी रेषेला ती जिथे छेदेल तिथं आपल्याला जो बिंदू मिळेल त्याला आपण नाव द्यायचं आहे ओ वन. ओ वन बिंदूमधून पी बी या रेषेवर लंब टाकायचा आहे. लंब टाकण्याची कृती आपण करायची आहे. ओ बिंदूवर कंपास ठेवून अंदाजे अंतर घेऊन पी बी रेषेला छेदेल असे कंस करा व त्या कंसाचा अंतर दुभागा. म्हणजे रेषेबाहेरील बिंदूतून लंब टाकणे ही कृती इथं आपल्याला करायची आहे. ती लंबरेषा काढल्यानंतर ती पी बी रेषेला जिथं छेदेल तिथं एन नाव द्या.
ओ एन या अंतर वर्तुळाचं त्रिज्या झाली. कंपास एम बिंदूवर ठेवा. ओ वन अंतर घेऊन कर्णाला आपल्याला छेदायचं आहे. तीन ठिकाणी आपण ते छेदलं, तिथं बिंदू मिळाले ओ टू, ओ थ्री आणि ओ फोर. अशा पद्धतीने हे वर्तुळाचे केंद्रबिंदू आहेत. ओ वन बिंदूवर कंपास ठेवून एन इतका इतका अंतर घेऊन वर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने ओ टू, ओ थ्री आणि ओ फोर हे केंद्रबिंदू घेऊन ओ एन अंतराने वर्तुळ काढायचे आहेत. ते वर्तुळ काढताना चौरसाच्या दोन बाजूंना स्पर्श करतं आणि शेजारील चौरसा वर्तुळांना सुद्धा स्पर्श करतं. धन्यवाद.